एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
राज्यात नगर परिषदच्या निवडणुकांनंतर महानगरपालिकेच्या निवडणुकांची आचारसंहिता पंधरा डिसेंबरपासून लागू झाली आहे. राज्य निवडणूक आयोगाकडून आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी निवडणुकांची तारीख जाहीर केली आहे. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला निवडणुका होणार असून सोळा जानेवारीला निकाल लागणार आहे. म्हणजे राज्यात एकूण एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला होणार असून सोळा जानेवारीला निकाल लागणार आहे. यामध्ये निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार उमेदवाराचे उमेदवारी फॉर्म म्हणजे नामनिर्देशन पत्र ऑफलाईन पद्धतीनेच स्वीकारण्यात येणार आहे. म्हणजे तेवीस ते तीस डिसेंबरपर्यंत उमेदवाराचे फॉर्म स्वीकारण्यात येणार आहे. एकतीस डिसेंबरला उमेदवाराचे फॉर्म म्हणजे नामनिर्देशन पत्राची छाननी होणार आहे. त्यानंतर दोन जानेवारीपर्यंत उमेदवारी मागे घेण्याची तारीख सांगितली आहे. त्याचसोबत तीन जानेवारीला निवडणुकांच्या चिन्हांचा वाटप होणार असून अंतिम उमेदवारी यादी म्हणजे फायनल कॅन्डिडेट लिस्ट जाहीर होणार आहे. त्यानंतर पंधरा तारखेला निव-, निवडणुका होणार असून सोळा तारखेला निकाल लागणार आहे. तर याच पार्श्वभूमीवर महानगरपालिकेच्या निवडणुका ई व्ही एम पद्धतीने होणार आहे. राज्यात एकूण तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार बहात्तर मतदार आहेत. त्यामधून पुरुष एक कोटी एक्क्याऐंशी लाख त्र्याण्णव हजार सातशे सहासष्ट आहे, तर स्त्री एक कोटी सहासष्ट लाख एकोणतीस हजार सातशे पंच्याण्णव आहे आणि इतर चार हजार पाचशे नव्वद मतदार आहे. एकूण मतदाराची संख्या ही आहे. यावेळी निवडणूक आयोगाकडून निवडणुकांसाठी जाहीर झालेला प्रचार पॅकेज म्हणजे प्रचारासाठी दिला जाणारा निधी असा आहे की अ वर्ग महानगरपालिकेला पंधरा लाख, ब वर्ग महानगरपालिकेला तेरा लाख, क वर्ग महानगरपालिकेला सतरा लाख आणि ड वर्ग महानगरपालिकेला नऊ लाख. म्हणजे यानुसार अमरावती महानगरपालिका ड वर्ग महानगरपालिका असल्यामुळे अमरावती महानगरपालिकेला प्रचारासाठी नऊ लाख रुपयांची निधी मिळणार आहे. त्याचसोबत निवडणुकांच्या अठ्ठेचाळीस तास अगोदरपर्यंत प्रचार बंद होणार असल्याचे निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे. यामध्ये उमेदवारांसाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे जर उमेदवाराने जात प्रमाणपत्र सहा महिन्याच्या आत सादर केले नाही तर उमेदवारी खारिज होणार असल्याचे निवडणूक आयोगाने सांगितले आहे. यंदा निवडणुकात निवडणूक आयोगाने एक नवीन उपक्रम राबवले आहे, ते म्हणजे राज्यात अनेक मतदार केंद्रातून काही मतदार केंद्र पिंक मतदार केंद्र असणार आहे, म्हणजे जिथे केवळ महिला कर्मचारी रजू असणार आहे. निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेनंतर राज्यात सगळ्या महानगरपालिका कामावर लागल्या आहेत. त्यामुळे इतक्या वर्षानंतर निवडणुका होणार असल्यामुळे सगळ्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे.
मतदानाचा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदानाचा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतमोजणीचा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतमोजणीचा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. आपल्याला सांगायचं आहे की Maharashtra राज्यातील एकोणतीस महापालिका निवडणुकीसंदर्भात ही पत्रकार परिषद आहे. त्यामधील सत्तावीस महानगरपालिकांची मुदत संपलेली आहे. पाच महापालिकांची दोन हजार वीसमध्येच मुदत संपली होती. अठरा महापालिकांची मुंबईसहित दोन हजार बावीसमध्ये मुदत संपली आहे आणि चार महापालिकांची मुदत ही दोन हजार तेवीसमध्ये संपली होती. या महापालिका निवडणुकीमध्ये नामनिर्देशन पत्र हे ऑफलाईनच घेण्यात येईल. जात वैधती वैधता पडताळणी संदर्भात राखीव जागावर ज्यांना निवडणूक लढवायची आहे त्यांना जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र त्यांना सादर करणे आवश्यक आहे. मात्र जात वैधता प्रमाणपत्रासाठी सादर केलेल्या अर्जाची सत्यप्रत किंवा अन्य कोणताही पुरावा त्यांनी दिला तरी तो एक्सेप्ट केला जाईल. मात्र सहा महिन्याच्या आत जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याचे असे हमीपत्र उमेदवार.